हाय हॅलो नमस्कार. तर आज करायची आपल्याला पनीरची भाजी. तर दिदीला मी बनवला होता व्हिडिओ, डिलीट केला आहे, डिलीट झाला तिच्याकडनं. म्हणून आता हे इथूनच करते. पेस्ट वगैरे टाकले, तिखट मीठ हळद सगळं टाकले. पहिला व्हिडिओ काढला होता मी, तो डिलीट झाला, म्हणून आता इथून करते. तर इथं केले मी जिरा राईस करून घेतला आहे. इथं करायची पनीरची भाजी. आता पनीर वगैरे टाकून घ्यायचं आहे, तिखट हळद मी सगळं टाकून हा टाकून घ्यायचं आपल्याला वाटाणा. मटार आणला होता ह्यांनी, वाटाणा वल्ला वाटाणा आहे, सगळंच टाकून घेते वाटाणा ह्याच्यात. काढ सगळं, ठेव तिकडं चल. सगळं असं थोडंसं गरम पाणी करून ओतलं मी. तर ह्याच्यात थोडंसं परतण्यासाठी झाकून घ्यायचं झाकण. तर आपण इकडं पनीरचे तुकडे करून घेऊ तोपर्यंत, मग नंतर टाकू आपण त्याच्यात. ठेवू चल वरचं. झालं आपलं. तर ह्याच्यात पनीर टाकून घेऊ. पनीर आपण टाकून घेतले आता. बघा कसं दिसते मस्त, कसं पाणी ते भारी सुटले बघा ला. चला तर इकडं भाजी झाली. आता इकडं चपाती करून घेऊया. पोरींना भूक लागली, देते गरम गरम पोरींना जेवायला. भाजी झाली आपली अशी, कशी झाली बघा भाजी. इकडं होते चपाती, देते पोरींना खायला. चला झाला आजचा स्वयंपाक, देते पोरींना जेवायला गरम गरम चपात्या करून. चला बाय.